संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित भाजपा स्वगृही परतल्या. मुंबई भाजपा कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा. नंदुरबारच्या माजी खासदार आणि संसदरत्न डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित यांनी मंगळवारी सकाळी भाजपात प्रवेश केला. मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात त्यांचे स्वागत प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांनी डॉक्टर हिना गावित यांचे स्वागत केले. याप्रसंगी नागेश पाडवी, किरसिंग वसावे, प्रताप वसावे, हेमलता शितोडे याच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. याप्रसंगी माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.
पाडवी, निलेशजी पाडवी हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांचे त्यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. किरण सिंग वसावे माजी जिल्हा परिषद सदस्य, याआधी दिगंबर मागे जाऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करावं.
भारतीय जनता पार्टीचा हिनाताई आगे बढ़ो, हिनाताई आगे बढ़ो.
निलेश प्रताप वसावे माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. निवेश राय निवेशजी माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी तालुका अध्यक्ष अक्कलकुवा होते, त्यांचंही स्वागत. हेमलताताई शितोळे माजी पंचायत समिती सभापती, हेमलताताईंना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. अशोक राऊत माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. जगदीश सिंग जेहर सिंग वसावे सरपंच.
काय सांगणार?
आज पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदा पासून तर चोवीस पर्यंत दोन वेळा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून निवडून आली आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघात केली होती आणि आज त्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून आजपासून काम करण्याची संधी मला पक्षाने दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचेही मनापासून आभार मानते. माझ्यासोबत अक्कलकुवा आणि धडगाव मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आहे, माजी पंचायत समिती सदस्य आहे, अनेक सरपंचांनी आणि अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासोबत मुंबई या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच नंदुरबार जिल्ह्याचे आमचे नेते आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचे मी मनापासून आभार मानते आणि वारंवार भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असा आग्रह ज्यांनी धरला होता ते म्हणजे माझी लहान बहीण डॉक्टर सुप्रियाताई गावित, तिचे सुद्धा मी या ठिकाणी विशेष आभार मानते. आणि पुन्हा एकदा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आपल्या घरामध्ये आज प्रवेश दिल्याबद्दल मी पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार मानते.